मित्रांनो, जरांगे पाटलांचं आंदोलन शंभर टक्के यशस्वी झालेलं आहे. मराठवाड्यामध्ये खास करून मला स्वप्नात सुद्धा कधी असं वाटत नव्हतं की मला कुणबी सर्टिफिकेट भेटेल किंवा मी ओबीसीमध्ये जाईल, लक्षात ठेवा. आणि मनोज जरांगे पाटलामुळे मला स्वतः कुणबी सर्टिफिकेट भेटलेलं आहे. त्याचा आता फायदा माझ्या मुलांना सुद्धा होत आहे. म्हणजे मनोज जरांगे पाटलामुळे आमचं संपूर्ण गाव कुणबी झालेलं आहे. अशी अनेक गावची गावं कुणबी झालेली आहेत. म्हणजे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन यशस्वी झालेलं आहे हे मी अनेकदा मांडलेलं आहे. परंतु अनेकजण प्रश्न उपस्थित करत होते की मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन फेल झालेलं आहे, मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनामुळे काय भेटलं? परंतु मनोज जरांगे पाटलामुळे किमान साठ ते सत्तर टक्के मराठा समाज हा ओबीसीमध्ये गेलेला आहे आणि उर्वरित जो तीस ते चाळीस टक्के मराठा समाज आहे त्याच्यासाठी वेगळं आरक्षण द्यायला काही हरकत नाही. एक बऱ्यापैकी यश आपण एक साठ सत्तर टक्के जरी धरलं तरी एक बऱ्यापैकी फर्स्ट क्लासमध्ये मनोज जरांगे पाटील पास झालेले आहेत. अगदी डिस्टिंक्शनमध्ये मनोज जरांगे पाटील पास झालेले आहेत आणि त्यामुळे मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन हे शंभर टक्के यशस्वी झालेलं आहे. आणि मित्रांनो, हे आंदोलन खूप महत्त्वाचं होतं. मराठा समाजामध्ये अनेक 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 लोक इतके गरिबीच्या खाईमध्ये लोटले गेलेले आहेत आणि त्यांना स्वतःच्या मुलांना शिकवणं सुद्धा दुरापास्त झालेलं आहे. स्वतःच्या मुलांना शिकवण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाहीत. शेतीची अशी अवस्था येथील कोणतंही सरकार असू द्या, अशी अवस्था झालेली आहे. त्या शेतीमधून काहीसुद्धा आर्थिक उत्पन्न प्राप्त होत नाही आणि इतर आर्थिक उत्पन्नाची कोणतीही साधनं नाहीत. आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये माध्यमामध्ये म मराठा समाज पूर्णपणे मागे पडलेला आहे. आणि असं असताना किमान एक शिक्षणासाठी एक मोठा आधार आरक्षणाच्या माध्यमातून मराठा समाजाला भेटणार आहे. आणि जे काही लोक जळणारे आहेत त्यांना खुशाल जळू द्या. मी पहिल्यापासून सांगत होतो की या लोकांना खुशाल जळू द्या. आणि मराठा समाज कसा ओबीसीमध्ये आहे हे मी अनेकदा याच्या अगोदर अनेक व्हिडिओ करून मांडलेला आहे. आणि मराठा समाजाला खऱ्या अर्थाने आता मनोज जरांगे पाटलामुळे न्याय भेटलेला आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये मराठा समाजाने पूर्ण ताकदीने मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागं ठामपणे उभा राहणं काळाची गरज आहे. परंतु मनोज जरांगे पाटलांना एक सांगणं आहे की मराठा समाज तुमच्या पाठीमागं अगदी ठामपणे उभा आहे, परंतु मराठा समाजाची एकच मागणी आहे, लक्षात ठेवा की तुम्ही अजिबात उपोषण करायचं नाही. मराठा समाजाला तुमचं उपोषण अजिबात आवडत नाही. मागचे दोन तीन उपोषण तुमचे त्यामुळेच फेल गेलेले आहेत, कारण मराठा समाजाला उपोषण नको आहे. एवढी एक भावना मराठा समाजाची तुम्ही लक्षात घ्या. बाकी संपूर्ण कोणत्याही कार्यासाठी मराठा समाज तुमच्या पाठीमागे अगदी ताकदीने शंभर टक्के उभा आहे, अगदी ठामपणे उभा आहे. आणि जे काही मराठा समाजाचं आतापर्यंत कल्याण केलं त्यामध्ये इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी मनोज जरांगे पाटलांचं नाव कोरलं जाणार आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांचे आभार मानण्यासाठी आजचा हा व्हिडिओ. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.